shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज पंचवीस जून, वार बुधवार आणि आज आलेली आहेत जेष्ठ अमावस्या. आपल्या हिंदू धर्मामध्ये अमावस्या तिथीला विशेष महत्त्व दिले जाते. अनेक जण अमावस्या आले की खूप घाबरतात. अमावस्या हा दिवस वाईट आहे, या दिवशी सर्व गोष्टी वाईट घडतात, त्यामुळे या दिवशी कुठलंही शुभकार्य करू नये, कोणतीही चांगली गोष्ट करू नये असं म्हटलं जातं. परंतु खरं तर पहा, अमावस्या हा दिवस वाईट नसून अत्यंत शुभ मानला जातो. आपण दरवर्षी दिवाळीच्या दिवशीच लक्ष्मीपूजन करत असतो, त्यामुळे अमावस्येचा जो दिवस असतो तर हा अतिशय पवित्र असून धनप्राप्तीसाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी खूप महत्त्वाचा मानला जातो. तसेच प्रत्येक महिन्यात येणारी अमावस्या जी असते तर तिला विशेष महत्त्व दिलं जातं. jeshtaamavsya जी असते तर ती आपल्या पितरांना समर्पित असते. या दिवशी आपले पूर्वज जे असतात तर ते मृत्यू लोकांतून पृथ्वीवरती येत असतात, म्हणून त्यांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी, पितृदोष दूर करण्यासाठी अमावस्येचा दिवस खूप महत्त्वाचा मानला जातो. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये असणारी नकारात्मकता, वाईट शक्ती, इडापिडा, अलक्ष्मी, दरिद्रता दूर करण्यासाठी देखील हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो आणि म्हणून या दिवशी घरामध्ये काही उपाय जे आहेत तर ते केले जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज ज्येष्ठ अमावस्येला संध्याकाळी घरामध्ये असा एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्याने शत्रू घरी येऊन माफी मागेल, सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन प्रखर पितृदोष हा कमी होईल, सर्व कामात यश मिळेल आणि घरात अखंड लक्ष्मी वास करेल. तर असा हा दिवा कुठे लावायचा आहे, या दिव्याचं नंतर काय करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी सहा वाजल्यापासून ते साडेनऊ वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय करायचा आहे, कारण या वेळेला आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते, तिन्ही सांजेची वेळ असते आणि या वेळेला दिवा लावण्याला विशेष महत्त्व दिलं जातं, म्हणून हा उपाय देखील आपल्याला याच वेळेमध्ये करायचा आहे. आता हा उपाय आपल्याला का करायचा आहे? जर तुमच्या कुंडलीमध्ये पितृदोष असेल किंवा तुमच्या घरातील एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीमध्ये पितृदोष असेल, तुमच्या वास्तूला पितृदोष लागलेला असेल आणि जर आपल्या घरामध्ये असा पितृदोष असेल तर बघा आपल्या घरात पैसा टिकत नाही, कर्जमुक्ती होत नाही, सतत इतरांकडून उसने पैसे घेण्याची वेळ येते, तसेच घरामध्ये आजारपण वाढत जातं. त्याचबरोबर बघा, घरामध्ये सतत वाद विवाद क्लेश भांडणे होतात. घरामध्ये अगदी छोटी गोष्ट असते परंतु त्याचं रूपांतर जे आहे तर ते मोठ्या गोष्टीमध्ये होतं आणि म्हणून घरामध्ये वाद जे आहेत तर ते वाढत असतात. यामुळे याचे वाईट परिणाम आपल्या मुलांवरती सुद्धा होत असतात. घरामध्ये सुद्धा याचे दोष जे आहेत तर ते निर्माण होत असतात. आणि यासारख्या समस्या जर तुमच्या घरात असेल, घरात सुख शांती जर टिकत नसेल, कोणत्याच कामामध्ये यश मिळत नसेल तर तुम्ही हा उपाय आवर्जून करा. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे. त्यामुळे तुम्हाला तिळाचं किंवा मोहरीचं तेल घालायचं आहे, नसेल तर साधं तेल तुम्ही घातलं तरी चालेल. यानंतर दिव्यामध्ये दुहेरी कापसाची वात लावायची आहे. एक प्लेट घ्यायची आहे, प्लेटमध्ये मुठभर तांदूळ ठेवायचे आहेत. तांदळावर तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे आणि तुमच्या घरामध्ये जिथे पिण्याचा माठ आहे किंवा तुमचा फिल्टर आहे, हंडा आहे, तर तिथे तुम्हाला हा दिवा दक्षिणेकडे तोंड करून लावायचा आहे. आपले पितृ जे असतात तर ते ज्या ठिकाणी आपला पिण्याचा माठ असतो किंवा जिथे पाणी असतं तर तिथे ते वास करतात, म्हणून तिथे दक्षिणेकडे तोंड करून हा दिवा तुम्हाला सायंकाळी लावायचा आहे. अगदी दोन ते तीन तास हा दिवा चालला तरीही चालेल, परंतु आवर्जून आपल्या घरामध्ये हा दिवा लावा. यामुळे घरातील वास्तुदोष, पितृदोष जो आहे तर तो देखील दूर होतो आणि आपल्याला सर्व कामात यश मिळते. तसेच तुम्हाला एक दिवा हा तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती सुद्धा लावायचा आहे. तिथे सुद्धा आपले पितृ वास करत असतात, तिथून आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते. या दिवशी आपल्या घरामध्ये लक्ष्मी भ्रमण करत असते आणि म्हणून एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा हा तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती आवर्जून लावायचा आहे. जेव्हा तुम्ही बाहेरून घरामध्ये प्रवेश करता, जी तुमची उजवी साईड असते तर तिथे तुम्हाला हा जो दिवा आहे तर हा लावायचा आहे. यामुळे घरात लक्ष्मी वास करते, घराकडे लक्ष्मी आकर्षित होते, त्याचबरोबर घरातील दरिद्रता जी आहे तर ती देखील निघून जाते. तसेच तुमच्या घराजवळ जर पिंपळ वृक्ष असेल तर पिंपळ वृक्षाखाली सुद्धा तुम्हाला संध्याकाळी एक दिवा लावायचा आहे. या झाडामध्ये देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूंसोबतच आपल्या पितरांचा सुद्धा वास असतो आणि म्हणून बघा अनेक जण जे आहेत तर ते पिंपळ वृक्षाची पूजा करत असतात. म्हणून तुम्ही सुद्धा आज अमावस्येला संध्याकाळी पिंपळ वृक्षापाशी एक दिवा लावून आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी दूर होण्यासाठी मनोभावे तुम्हाला प्रार्थना करायची आहेत. जेव्हा आपण पिंपळ वृक्षाखाली दिवा लावतो तेव्हा देवी लक्ष्मी ही प्रसन्न तर होतेच, परंतु या दिवशी आपले पूर्वज जे असतात तर ते पुन्हा मृत्यू लोकांमध्ये जात असतात आणि त्यांच्या वाटेमध्ये कुठलाही अंधार येऊ नये म्हणून हा दिवा लावायचा असतो. ज्या प्रकारे त्यांच्या वाटेतला अंधार हा दूर होतो तसेच आपण हा दिवा तिथे लावल्याने त्यांच्या आशीर्वादाने आपल्या आयुष्यातील आपल्या वाटेतील अंधार देखील दूर होत असतो. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला तुमच्या घराच्या आजूबाजूला दही भात आवर्जून शिंपडायचा आहे.
अळणी भात शिजवायचा, त्यावर थोडंसं दही टाकायचं आणि आपल्या घराच्या बाहेरच्या साईडने जिथे कुठे दही भात टाकायला जागा असेल तर तिथे दही भात आवर्जून थोडं थोडं तुम्हाला टाकायचं आहे, जेणेकरून आपल्या घराच्या आजूबाजूला काही नकारात्मक ऊर्जा असेल, आपल्या घराला कोणी दोष लावलेले असेल तर ते निघून जातात आणि आपल्या घरामध्ये एक सकारात्मक वातावरण निर्माण होते. तर असा दही भाताचा उपाय देखील तुम्ही आज अमावस्येला करू शकता. हा उपाय संध्याकाळीच केला पाहिजे असं नाही, दिवसभरामध्ये तुम्ही कधीही करू शकता, परंतु जे दिवे लावायचे आहेत तर ते आपल्याला संध्याकाळीच लावायचे आहेत. तसेच या दिवशी दानाला देखील खूप महत्त्व आहे. या दिवशी पाणी दान करणं अत्यंत शुभ मानलं जातं, म्हणून या दिवशी तुम्ही पाणी देखील दान करू शकता, अन्नदान करू शकता, वस्त्रदान देखील करू शकता. यामुळे पितृदोष जो आहे तर तो दूर होतो. तर अशा पद्धतीने हे छोटे छोटे उपाय जे आहेत तर ते तुम्हाला आज ज्येष्ठ अमावस्येला करायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.